मागील काही दिवसांपासून पावसाने जोर धरलेला आहे. पर्यटक या वर्षा ऋतूचा आनंद घेण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात जात आहे. परंतु शहरी भागात राहणारी माणसं पावसाळ्यात पावसाच्या साचलेल्या पाण्यामध्येच धबधब्याचा आनंद घेतात असं म्हणायला काही हरकत नाही. पावसाळा सुरू झाला की जागोजागी पाणी साचलेलं दिसतं. म्हणून नागरिकांनी गरजेनुसारच घराबाहेर पडा, वाहने सावकाश चालवा असे आदेश नेहमीच ऐकायला मिळत असतात. तरीही या आदेशाचं पालन अनेकदा न होतानाच आपल्याला दिसतं. तसेच सोशल मीडियाच्या या युगात इन्फ्लुएन्झर पावसाळ्यात देखील सार्वजनिक ठिकाणी डान्सचे व्हिडिओ शूट करून काही नियमांचं उल्लंघन करत असतात. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, जिथे एक तरुणी रस्त्यावर पावसाचा आनंद घेत असताना अचानक मागून एक दुचाकीस्वार येतो आणि तिला भिजवून जातो. आता यात चूक नक्की कोणाची हे तुम्हीच सांगा.